नमस्कार, Cook in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण पोह्यापासून अगदी झटपट होणारा आणि एकदम कुरकुरीत असा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. आपण आज बनवणार आहोत पोह्यापासून एकदम कुरकुरीत असे मेदूवडे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. हे वडे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहे. पोहे स्वच्छ चाळून निवडून घ्यायचे आहेत आणि हे एका बाउलमध्ये टाकून घेऊयात. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि अगदी दोन ते तीन पाण्याने हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यामुळे यातील कचरा, घाण, माती असेल तर ती निघून जाईल. इथे बघू शकता अशा प्रकारे मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने हे पोहे धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये खूप सारं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटे हे पोहे आपल्याला या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. आता पाच मिनिटांनंतर पोहे छान असे भिजलेले आहेत. आता यातील सर्व पाणी एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे आणि या पोह्यामधील सर्व पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एका चाळणीमध्ये हे सर्व पोहे टाकून आपल्याला यातील पाणी पूर्णपणे हाताने छान असं निथळून घ्यायचं आहे. आता हे पोहे या बाउलमध्ये आपण टाकून घेऊयात आणि हाताने छान असे एकजीव करून घेऊयात. हाताने थोडंसं प्रेस केल्यामुळे या पोह्याला छान असं बाइंडिंग येतं आणि हे वडे छान असे क्रंची होण्यासाठी यामध्ये मी चार चमचे तांदळाचं पीठ टाकून घेत आहे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही ब्रेडचे तुकडे मिक्सरला बारीक करून टाकले तरीही चालेल. आता यामध्ये मी एका हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे करून टाकून घेतले आहे. त्यासोबतच एक कांदा बारीक चिरून आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकून घेतली आहे. त्यासोबतच यामध्ये टाकायचं आहे पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आता हाताने आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. आपण हे जेवढं जास्त प्रेस करू तेवढं या मिश्रणाला छान असं बाइंडिंग येतं आणि आपले वडे एकदम छान असे तयार होतात, याला अजिबात क्रॅक जात नाही. इथे बघू शकता हे पीठ छान असं मिक्स करून याचा मी एक गोळा बनवून घेतलेला आहे. आता हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला या पिठातील छोटे छोटे गोळे घेऊन याचे मेदूवडे बनवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता अशा प्रकारे छान असं गोल प्रेस करत इथे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला एक वडा बनवून दाखवलेला आहे. तर मी मेदूवड्याचा आकार इथं या वड्यांना दिलेला आहे. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही आकारात हे वडे बनवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व वडे बनवून घ्यायचे आहेत. खूप साधी, सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. अशा प्रकारे सर्व वडे बनवून तयार आहेत. आता हे वडे आपण तळून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये मी ते तेल गरम करायला ठेवले आहे. तेल आपल्याला खूप जास्त कडकडीत असे गरम करायचे नाही आहे, तर लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आणि तेल थोडंसं मीडियम गरम झालं की त्यानंतर लगेचच यामध्ये वडे सोडून घ्यायचे आहेत.
आणि वड्याची एक बाजू छान अशी ब्राऊन रंगावर खरपूस तळली जात नाही तोपर्यंत वडा पलटी करायचा नाही. आणि वडा छान एका बाजूने तळला गेला की मग दुसऱ्या बाजूने देखील तो खरपूस असा तळून घ्यायचा. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं हा नेहमीच प्रश्न असतो, त्यामुळे हे कुरकुरीत वडे खायला एकदम छान लागतात. हे वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम हलके फुलके असे तयार होतात. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि लहान मुलांना जर दुपारी अशी क्रिस्पी वड्याची रेसिपी बनवून दिली तर मुले देखील आवडीने खातील. तर इथे बघू शकता वडे छान असे क्रिस्पी झालेले आहेत आणि छान असा रंग देखील आलेला आहे. आता हे वडे आपल्याला एका झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि येथील तेल पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे वडे देखील तळून घेऊयात. हे वडे तुम्ही चहासोबत देखील खाऊ शकता किंवा टोमॅटो केचप सोबत हे वडे एकदमच अप्रतिम लागतात. आता सर्व वडे तळून झालेले आहेत तर हे एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. इथे बघू शकता एकदम क्रिस्पी कुरकुरीत असे हे वडे झालेले आहेत आणि आतमधून एकदम सॉफ्ट आणि एकदम पोकळ हे वडे तयार झालेले आहेत. चला तर मग आजची ही कुरकुरीत पोह्याच्या वड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.